मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
आणि भव्य अशी रॅली काढली आहे रोहिणीताईसाठी, काय सांगाल, काय वाटतं?
म्हणजे प्रचाराची रॅली वाटण्यापेक्षा खरं तर रोहिणीताई खडसे यांच्या प्रचाराच्या रॅलीपेक्षा ही विजयाची रॅली होती. जसा महाराष्ट्राचा निर्णय झालेला आहे, तसंच मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघाचा सुद्धा निर्णय झालेला आहे आणि या भगिनीला आमदार म्हणून विधानसभेत पाठवण्याचा मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघाचा निर्णय झाला आहे. महाराष्ट्र एक वेळ चुकीला माफी देतो पण गद्दारीला क्षमा करत नाही आणि त्याच पद्धतीनं मुक्ताईनगरमध्ये सुद्धा ही गद्दारी 20 तारखेला मतदानाच्या माध्यमातून गाठली.
सावधावाले उभे राहा सगळे. सावध्याचे लोक उभे राहा, तुम्ही तिकडे.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.